हाय, मी बासरी. आज ना सकाळी लवकरच उठून मी ना माझी जी सकाळची कामे आहेत तेच करायला सुरुवात केली होती. तसं तर आपल्याला सगळ्यांनाच लवकरच उठावं लागतं, कारण मीही ऑफिसला जाते. कारण मग मी जर थोडं लेट उठली तर माझ्या बाकीच्या कामांनाही थोडा लेटच होतो आणि सगळं काम लेटच होत जातात आणि तिथून ऑफिसला जायलाही लेटच होतो. त्यामुळे सकाळी लवकरच उठून बाहेरचं आणि आतमधलं घरामधले सगळं झाडून काढून घेतलं आणि बाहेर नंतर पाणी मारून घेतलं होतं आणि पाणी लवकर सुकणार नाहीये म्हणून मी ते क्लीन करून घेतलं. ते झाल्यानंतर मी फ्रेश झाले आणि पहिलं काम म्हणजे मी अगोदर ना रांगोळी काढायला घेतली होती, कारण पहिलं काम देवपूजा असतं, पण आज देवपूजा ना हे करणार होते, त्यामुळे माझं एक काम तर कमी झालं होतं आणि त्यामुळे ना मी इकडे रांगोळी काढायला सुरुवात केली होती. आज ना मला थोडा लेटच झालेला सगळ्या कामांसाठी, त्यामुळे ना मला रांगोळी काढायला म्हणजे मोठी रांगोळी काढायला काही टाइम नव्हता, त्यामुळे मी छोटी अशीच रांगोळी काढून घेतली. आणि यांचं इकडं ते फ्रेश होऊन त्यांनी ना देवपूजा करून घेतली होती आणि ते ना दररोजच ज्ञानेश्वरी वाचतात, त्यामुळे ते इकडे ज्ञानेश्वरी वाचत होते. ते झाल्यानंतर इकडे चहाही तयार झालेला होता आणि हे काय चहाची वाटच बघत बसले होते. आज ना मला लेट झाला, त्यामुळे माझ्या सगळ्याच कामांना लेट झालेला आणि त्यातल्या त्यात माझा नाश्ताही आज स्किप झाला. त्यामुळे मग काय काहीतरी पोटात असावं म्हणून दोघांनीही चहाच घेतला आणि चहा घेऊनच म्हणलं दुपारपर्यंत थोडा तरी आराम भेटेल, त्यामुळे ना दोघांनी गप्पा मारत मारत चहा घेतला. पण ना खरंच सकाळी नाश्ता ना कंपल्सरी ठेवावाच लागतो, नाहीतर मग दुपारी खरंच भूक लागते. पण आज माझ्याकडे ऑप्शन नव्हता. नंतर ऑफिसवरून घरी आली तर काय हे इकडे त्यांचं काम करत बसले होते. ते झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं आज बाहेर. तिथे गेल्या गेल्या ना अगोदर नारळ पाणी घेतलं आणि आता इकडे आलोच आहोत तर इथं ना खरवस खूप छान भेटते म्हणून अगोदर खरवसच खायला सुरुवात केली होती मी. ते झाल्यानंतर म्हणलं आता बाहेर आलेलोच आहोत, घरी जाऊन कधी जेवण बनवायचं, त्यामुळे बाहेरच जेवण करायचं ठरवलेलं होतं. आता ऑर्डर तर दिलेली होती, पण ऑर्डरला ना थोडा टाइम होता, कारण त्यांच्याकडे खूप कस्टमर होते आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला थोडा टाइम बसावे लागेल. मग काय दोघंही मोबाईल बघत बघत थोडा वेळ बसलो आणि ते झाल्यानंतर हा ठीक आहे म्हणलं, पापड तर आलेले आहेत, जेवण थोडं लेट असेल पण तोपर्यंत पापड तरी खाऊन घेऊत. आणि आम्ही ना पापड खायला सुरुवात केली होती. आता जेवण यायला टाइम आहे, पण तात्पुरतं तोंड चालू असण्यासाठी हे तर ठीक आहे. ते झाल्यानंतर इकडं आमची ऑर्डर पण आलेली होती आणि आम्ही ना व्हेज महाराजा आणि राईस ते बाकीचं ऑर्डर केलं होतं. ते जेवण केलं आणि आम्ही नंतर ना घरी यायला निघालो. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करा. बाय.